काय मग, कशी झाली दिवाळी? आता नाश्ता म्हणलं की सगळ्यांनाच दिवाळीचा फराळ आठवत असेल, पण काही वेळेस काय होतं, त्या फराळाला तेलकट वास येतो किंवा तो फराळ सादळतो. असं होऊ नये म्हणून काय करायचं याच्या काही घरगुती टिप्स मी तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम तर फराळाचं साहित्य हे कोरडं आणि ताजं असावं. ओलसर किंवा जुनं साहित्य वापरल्यास फराळाला तेलकट वास येऊ शकतो किंवा फराळ लवकर खराब होऊ शकतो. त्याबरोबरच फराळासाठी जी भांडी वापरणार आहोत ती भांडी सुद्धा स्वच्छ आणि कोरडी असली पाहिजेत. फराळ ठेवण्यासाठी कोरडे आणि हवाबंद डब्बे वापरावेत, म्हणजे त्या फराळाला वास येणार नाही आणि तो सादळणारही नाही. त्याबरोबरच सूर्यप्रकाशात फराळ न ठेवता तो थंड आणि कोरड्या जागेत ठेवावा. त्याचबरोबर फराळ थंड झाल्यानंतरच तो डब्यात ठेवावा, नाहीतर त्याला ओलसरपणा येऊन त्याचा वास येण्याची शक्यता असते. फराळ जास्त दिवस टिकवायचा असेल तर त्यामध्ये दुग्धजन्य पदार्थ किंवा ओल्या सुक्या नारळाचा वापर केला असल्यास ते फ्रीजमध्ये ठेवावे. फराळामध्ये लवंग आणि वेलचीच्या सालीचा यथायोग्य वापर केल्यास चवीसोबत सुगंधही दरवळतो. साठवणूक केलेल्या फराळाचा विशिष्ट वास टाळण्यासाठी ही युक्ती प्रभावी ठरू शकते. तर तुम्हाला फराळ साठवणूक करण्यासाठीच्या या काही सोप्या टिप्स माहीत होत्या का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.